नमस्कार, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आषाढी वारीनिमित्त सुंदर असं विठ्ठलाचं भजन म्हणणार आहे. तरी हा अभंग शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू. ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू. पुंडलिका भेटी परब्रह्म आले, पुंडलिका भेटी परब्रह्म आले, भक्ताची या कायासाठी विठेवरी ठेले, भक्ताची या कायासाठी विठेवरी ठेले. मधुर हे नाम माधवाला वाहू, मधुर हे नाम माधवाला वाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू. ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू. गोजिरे हे रूप पुतळा प्रेमाचा, गोजिरे हे रूप पुतळा प्रेमाचा, काशे पितांबर टिळा कस्तुरीचा, काशे पितांबर टिळा कस्तुरीचा, सावळी विठाई अंतरात ठेवू, सावळी विठाई अंतरात ठेवू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू. ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू. तुकयाचे अभंग गाय चंद्रभागा, तुकयाचे अभंग गाय चंद्रभागा, साध देई वारा भजनात रंगला, साध देई वारा भजनात रंगला, रंग हा लुटाया वारकरी होऊ, रंग हा लुटाया वारकरी होऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू. ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू. धन्यवाद.